या मालिकेच्या दोन जुलैच्या जबरदस्त भागामध्ये इकडे सावनीची पोलखोल तर झाली, पण त्याचसोबत भूतकाळातलं खूप मोठं सत्याचा उलगडासुद्धा झालेला आहे. इकडे स्वाती सांगत असते, हे घे, मी तुझ्या मोबाईलमध्ये माझा नंबर सेव्ह केलाय, तुला कधी वाटलं तर मला कॉल कर, पण उगाचच बाकीच्यांच्या मनामध्ये हे असं काहीतरी भरवू नको. असं म्हटल्यावरती मग आता सावनी सांगते, ठीक आहे, मला ज्या वेळेला भीती त्यावेळेला मी तुलाच कॉल करेन. असं म्हणत आता इकडे सावनी तो फोन घेते आणि आता निघून जाते. तोपर्यंत मुक्ता आपल्या मुलांच्या रूममध्ये येते आणि किती दिवस झाले आता मी या सगळ्यामध्ये त्यांना म्हणजे प्रेमच केलेलं नाहीये हे सगळं तिला आठवतं आणि ती दोन्ही मुलांच्या खोलीत येते. दोन्ही मुलं अभ्यास करत असतात. मुक्ताला दोघांनाही जवळ कवटाळायची इच्छा होत असते, पण या सगळ्यामध्ये मुक्ताला हे करता येत नसतं. त्याच वेळेला इंद्रा येते आणि मुक्ता, हे घे, तुझ्यासाठी मी पौष्टिक लाडू बन, असं म्हणत ती मुक्ताला लाडू देते. त्यावरती मग आता इकडे येते लगेचच सई आणि सई सांगायला लागते, हे काय आहे, हा असा का लाडू? तू तर नेहमी आमच्यासाठी जो लाडू बनवतेस तो लाडू तो व्हाईट व्हाईट असतो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते इंद्रा, अगं हे आहे ना, हा पौष्टिक लाडू आहे, हे खाल्ल्यामुळे बाळ ना एकदम स्ट्रॉंग होईल. यावरती आदित्य म्हणतो, अच्छा, म्हणजे हे जर का म आईने हे खाल्लं तर आई बाळ पोटामधलं स्ट्रॉंग होईल, तर आम्ही एक काम करतो, आम्ही दोघंजणं मिळूनच आईला आता हा लाडू भरवतो, म्हणजे मी आईला हा लाडू भरवतो, म्हणजे आता आईला या सगळ्यामध्ये वाटेल की आम्हाला म्हणजे आम्ही बाळालाच भरवतोय असं वाटेल ना, म्हणून आता आम्हीच आईला लाडू भरवणार. असं म्हणत दोन्ही मुलं हट्ट करायला लागतात की तू लाडू भरवणार की मी लाडू भरवणार, असं म्हणत दोघंही जण हट्ट करत आता इकडे लाडू भरवण्यासाठी हट्ट करायला लागतात. मग इंद्रा सांगायला लागते, तुम्ही दोघांनी या सगळ्यामध्ये आता लाडू भरवा बरं, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही दोघं जण तिची मुलं आहात ना, तुम्ही दोघांनी मिळून भरवा बरं. हे सगळं चालू असताना तिकडे आता सागर येतो आणि काय चाललंय, त्यांना त्रास देऊ नका, चला तुम्ही दोघांनी बाहेर खेळायला जा, असं म्हणत आता इकडे त्या दोघांना तो बाहेर खेळायला सांगतो. त्यावरती मग आता सई म्हणते, पप्पा तू चल ना आमच्यासोबत. यावरती मग आता तो म्हणतो, नाही नाही, तुम्ही जा बरं, तुम्ही दोघं जण जा बाहेर खेळायला. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच इंद्रा, मला काय वाटतं माहिती आहे का, चल स्वाती आपण ह्या दोघांच्या सोबत आता बाहेर जाऊया, असं म्हणत ती स्वातीला घेऊन बाहेर जाते. आता इकडे दोन्ही मुलं स्वाती आणि इंद्रा ज्या वेळेला सगळेजण बाहेर जातात त्यावेळेला सागर इकडे मुक्ताकडे येतो आणि काहीतरी लवकरात लवकर आपल्याला करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला या आता इकडे सावनीला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे असं म्हणतो. इकडे तोपर्यंत स्वाती आता इंद्राला सांगत असते, मम्मी खरं सांगू कर, या मुक्ताने आज आपल्याला जो काही आनंद दिलाय ना त्यासाठी शब्दच नाहीयेत. इंद्रा म्हणते, हो ग, पण मला तिची खूप चिंता वाटते की या सगळ्यामध्ये आता ती जे काही वागते ना त्यामुळे तिलाच त्रास नाही ना होणार. स्वाती म्हणते नको काळजी करूच, एक एक करत आपल्या घरावरची जशी संकटं निघून गेली ना तशीच याच्या पुढे सुद्धा आता आपल्या घरावरची संकटं निघून जातील, तू नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणते तसंच होऊ दे ग, काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता मुक्ताच्या सेफ्टीचं जास्त बघायला पाहिजे, म्हणून तीन महिने आपण कोणालाही सांगायचं नाहीये आणि तीन महिने आपण कोणालाही बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच इंद्रा सांगते ठीक आहे अगं तीन महिने आपण कोणाला सांगितलं नाही ना तर बाळाला नजर लागत नाही. स्वाती म्हणते मम्मी खरं सांगू का तर मुक्ताला या जगाने इतकं इतकं सोसायला लावलंय ना, ती आई बनणार नाही म्हणून तिला इतकं काही हे करायला लावलंय की या सगळ्यामध्ये आता ती आई बनणार नाही या कारणासाठी जगाने तिला आता खूप त्रास दिलाय. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, तिला आता मान तो मिळालाच पाहिजे, तिला कळलंच पाहिजे की या सगळ्यामध्ये आता इकडे जगाला कळलं पाहिजे की मुक्ता आई होऊ शकते आणि या सगळ्यामध्ये तिला आता न्याय मिळाला पाहिजे. इंद्रा म्हणते हो ग, पण तरी सुद्धा काही झालं तरी तीन महिने आपण कोणाला काही सांगायचं नाही, असं इंद्राचं ठाम मत असतं. बरं हे सगळं होत असताना मग आता इकडे तिघंजण युक्ती करत असतात, काय करायचं की सावनीला पटलं पाहिजे की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मिहिका जिवंत आहे आणि मिहिका परत आलेली आहे. त्यावरती मग आता एक युक्ती सांगायला लागते, ती म्हणजे इकडे लगेचच कोमल की मला काय वाटतं माहिती आहे का, मी एक पिक्चर बघितला होता, त्या पिक्चरमध्ये बघायला गेलं तर आता त्या मुलीने एक असा बेड उचलला होता वरती, बेडवरती उचलला आणि त्यामुळे त्यामुळे ती मुलगी ना म्हणजे तिच्या अंगामध्ये भूत आले, ही गोष्ट आता कन्फर्म झालेली आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता लगेच इकडे सांगायला लागते, सागर म्हणायला लागतो की असं काय करते सगळं, असं काही केलं तर मुक्ता प्रेग्नंट आहेत ना आणि प्रेग्नंट मुक्ताला या सगळ्यामध्ये आता हे असं करता येणार नाहीये, त्यामुळे उगाचच नको ते नको काहीतरी. त्यावरती मग आता इकडे लगेचच कोमल सांगायला लागते मला काय वाटतं की तू ना तू मला हे कर, तुझ्या अंगात मिहिका आले, तू मिहीरला सो तू मिहीरला डिवोर्स दे, असं काही बाही बोल ना, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता म्हणजे विश्वास बसेल सावनीचा. यावरती सागर म्हणतो हा ही युक्ती एकदम भन्नाट आहे, ही युक्ती भन्नाट आहे आणि हे आपण नक्कीच करू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणायला लागते पण हे जमेल का मला? सागर म्हणतो जमवायलाच पाहिजे. त्यानंतर सागर आता इकडे सावनीकडे येतो. सावनीकडे आल्यावरती सागर म्हणतो सावनी मी बाहेर चाललेलो आहे आणि घरामध्ये फक्त कोमल आणि इकडे स्वाती, कोमल आणि आता मुक्ता आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, तुला जर का काही हवं असेल तर तू मला सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, नाही मला खरंच काही नको असेल आणि हवं असेल तर मी तुला नक्कीच सांगेन, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर सागर तिकडून निघून जातो. सागर निघून गेल्यावरती मुक्ता आता इकडे येते आणि कोमलचा तो गळा धरते आणि तू डिवोर्स दे, तू आत्ताच्या आत्ता मिहीरला डिवोर्स दे, मिहीर फक्त माझा आहे, तू या सगळ्यामध्ये मिहीरशी अजिबात हे करू शकत नाहीयेस, मिहीर माझा आहे, मिहीरला सोडून जा. यावरती कोमल म्हणते, मुक्ता वहिनी काय करतेस तू? यावरती आता इकडे मुक्ता सांगते, मुक्ता नाहीये मी, मिहिका आहे, मी मिहिका आहे, तू को मिहीरला सोड, तू मिहीरला सोड, असं म्हणत ती आता मोठ्या मोठ्यानी ओरडायला लागते. सावनी चांगलीच गडबडते. लगेचच आता इकडे कोमल फोन लावते मिहीरला, अरे बघ ना मुक्ता वहिनी कसं वागतीये ती, मला काहीच कळत नाहीये. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, तू फोन दे तिच्याकडे, तिच्याकडे फोन दे आणि तिच्याकडे फोन दे आणि मला मी तिच्याशी बोलतो. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच मिहीर फोनवरती बोलायला लागतो, मुक्ता वहिनी काय चाललंय? यावरती मुक्ता सांगते, मी मुक्ता नाहीये, मी मिहिका आहे, मी मिहिका आहे, मिहीर तू कोमलला डिवोर्स दे, मी परत आलेली आहे, आपल्या बाळासाठी परत आलेली आहे आणि आता मला तुझ्यासोबत राहायचं आहे, माझ्या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहिल्यात म्हणून मी मुक्ता वहिनीच्या अंगात आले आणि तू जर का माझी इच्छा पूर्ण नाही केलीस तर मी मुक्ता वहिनीला सुद्धा काहीतरी करेन, मी तिला सुद्धा त्रास देईन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साग इकडे आता लगेचच बोलायला लागतो मिहीर की तू मुक्ता वहिनीला काही करणार नाहीयेस, तू मुक्ता वहिनीला काही करणार नाहीयेस. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, हो तू बघशीलच मी काय करते. सा आता सावनी घाबरते, पुढचा नंबर माझा असू शकतो आणि या सगळ्यामध्ये मला सुद्धा आता उगाचच मार खायला लागेल, त्यापेक्षा मी एक काम करते, मी ताबडतोब ताबडतोब फोन करते आणि स्वातीला बोलवून घेते. स्वातीला बोलवून या सगळ्यामध्ये आता मी तिला मदत मागते. तोपर्यंत ती स्वातीला कॉल करते, स्वातीला कॉल लागतो. कॉल स्वातीला लागल्यावरती इकडे आता स्वाती कॉल उचलते, पण तोपर्यंत मुक्ता आता आपला मिहीरचा फोन कट करते आणि मिहीरचा फोन कट करून त्यानंतर मग आता इकडे ताबडतोब लगेचच मुक्ता मिहिकाकडे आपला मोर्चा वळवते. ज्या वेळेला मिहिकाकडे ती आपला मोर्चा वळवते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता इकडे ती सांगायला लागते की तू तू खरं बोल, जे काही आहे ते सगळं खरं बोल, मला या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना ते सगळं सगळं मला कळलं पाहिजे. असं म्हणत मग मात्र ती चांगलीच ओरडते आणि ओरडल्यावरती आता या सगळ्यामध्ये ती सावनीच्या दिशेने येते. ज्या वेळेला ती सावनीच्या दिशेने येते आणि त्याच वेळेला सावनीच्या दिशेने आल्यावरती ती एक एक पाऊल पुढे पुढे टाकायला लागते. ज्या वेळेला ती एक एक पाऊल पुढे टाकत असते आणि त्याच वेळेला मग आता इकडे स्वाती फोन रिसीव्ह करते, काहीतरी गडबड आहे मम्मी असं म्हणत ती आता त्या फोनवरचं बोलणं ऐकायला लागते. ज्या वेळेला फोनवरचं बोलणं ती ऐकायला लागते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता लगेचच लगेचच ती हे सगळं पाहत असते आणि त्यानंतर तिला आवाज ऐकू येतो, म्हणजे सावनी जे बोलते ते खरं आहे, खरंच मुक्ताच्या अंगामध्ये मिहिकाचं भूत येतंय का? चल आपल्याला जायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे, आपण जर का इकडेच थांबलो तर तिकडे खूप मोठा अनर्थ होईल, तू आत्ताच्या आत्ता चल असं म्हणत दोघीजणी धावत पळत वरती निघतात. तोपर्यंत मुक्ताने सावनीचा गळा धरलेला असतो. सावनीचा गळा धरत मग आता मुक्ताने तिला आता बोल लवकर, खरं काय ते बोल, तू का असं केलंस, मला का मारलंस असं म्हणत ती आता तिचा गळा धरते. हे सगळं चालू असताना तिकडे आता स्वाती आणि इंद्रा येते. मुक्ता मुक्ता, मग मुक्ताला चक्कर यायला नाटक करते, मुक्ता खाली पडते आणि त्यानंतर मग आता मुक्ता खाली पडल्यावरती ताबडतोब सगळेजण मुक्ताकडे येतात. लगेचच स्वाती फोन लावते तो म्हणजे आता इकडे सागरला, दादूस लवकर ये, लवकर ये, मुक्ता वहिनीची तब्येत बिघडले, तिला चक्कर आले. सागर विचार करतो हे सगळं नाटक केलंय मुक्तानी की खरंच मुक्ताला चक्कर आले, नक्की काय घडलंय असा विचार आता इकडे करत असताना लगेचच आता सागर येतो. धावत पळत सागर येतो आणि तो आता पाहायला लागतो की नक्की काय घडले, खरंच मुक्ताची तब्येत बिघडले की मुक्ताने नाटक केलंय. त्यानंतर सावनी विचार करते, नाही नाही, हे सगळं असं घडलंय म्हणजे मला माहिती आहे काहीतरी गडबड झालेली आहे, या सगळ्यामध्ये आता काहीतरी गडबड आहे आणि आता ही खरंच मिहिका जर का परत आले तर ही मला सोडणार नाही, कारण मी हिचा जीव घेतलाय त्यामुळे माझं काही खरं नाहीये. त्यानंतर सागर आता कुठेतरी बाहेर निघालेला असतो, दोघींना गोष्टी समजावून जात असतो. त्यावेळेला सावनी आता विचार करते, आता बाद झालं, सागर एकदा का घराच्या बाहेर गेला ना की मी खरंच या दोघीजणी माझ्यासोबत नाटक करतायत की या सगळ्यामध्ये मला आता मुद्दाम अडकवण्याचा प्रयत्न करतायत, हे सगळं सगळं मी आता पाहून घेणार आहे. आणि काय खरं आहे काय खोटं आहे, खरंच ही मिहिका जिवंत आहे का, खरंच या मिहिकाला नक्की आता काय हे आहे, हे सगळं सगळं मी जाणून घेणार असं म्हणत मग मात्र आता इकडे काय नक्की घडणार, सागर निघून गेल्यावरती ह्या बाईचा काय प्लॅन असणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.